सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांचा लोकहिताचा उपक्रम. सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांनी आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी होणारा खर्च टाळून समाजाच्या प्रती आपण काहीतरी देणं लागतो या निस्वार्थ भावनेतून सासवड शहरात एक आगळावेगळा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमांतर्गत त्यांच्या स्वखर्चातून सासवड शहरातील विविध शाळा, महाविद्यालये, धार्मिक स्थळे, प्रशासकीय इमारत, सार्वजनिक मोकळ्या जागा तसेच विविध सोसायट्यांमध्ये गवतावरील तणनाशक औषधाची फवारणी मोफत करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थी, शिक्षक, नागरिक, प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांचा आरोग्याचे संरक्षण व्हावे हा उद्देश ठेवण्यात आला आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात आलेल्या 10 ते 12 दिंड्यांना स्वखर्चातून त्यांना राहण्याची व पाण्याची सोय करण्यात येते. त्यासाठी त्यांच्या सर्व मशिनरी, JCB, tractor, पाणी पुरवठा यांच्यामार्फत मोफत केला जातो. यापूर्वी कोरोना काळात देखील राजेंद्र गिरमे व त्यांच्या मित्रपरिवाराने सलग 7 महिने संपूर्ण सासवड शहरामध्ये मोफत सॅनिटायझर फवारणी करून नागरिकांचे आरोग्य जपण्याचा स्तुत्य उपक्रम राबविला आहे. या उपक्रमाची दखल घेत सर्व स्तरामधून त्यांना पुरंदरचे आरोग्यदूत म्हणून ओळखलं जात आहे. लोकहितासाठी झटणारे आणि आपला वाढदिवस समाजासाठी खर्च करणारे कार्यक्षम सामाजिक कार्यकर्ते म्हणून राजेंद्र गिरमे यांचे पुरंदर तालुक्यात सर्वत्र कौतुक व अभिमान होत आहे व सर्वच स्तरातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील देण्यात येत आहेत.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवड येथील वीर बाजी पासलकर विद्यालय क्रमांक या ठिकाणी आहोत. सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या माध्यमातून एक आगळा वेगळा उपक्रम आज पुरंदरमध्ये सासवडमध्ये होतोय. त्याच्यामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त सासवड शहरातील ज्या शाळा, विद्यालय, महाविद्यालय आहेत त्या ठिकाणी, अंगणवाडी आहेत त्या ठिकाणी औषध फवारणी मोहीम मोफत त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी राबवलेली आहे. समाजामध्ये कुठं काहीतरी समाजाचं देणं लागतो या वृत्तीमधनं राजेंद्र गिरमे यांनी स्वतःच्या स्वखर्चातनं हा उपक्रम संपूर्ण सासवड शहरात राबवताना शाळेतील जे शिक्षक आहेत त्यांच्याबरोबर कुठंतरी एक नातं जपण्याचा त्यांनी एक चांगला प्रयत्न केलेला आहे. कारण या विद्यालयामध्ये पटसंख्या जवळजवळ 182 पटसंख्या आहे आणि महत्त्वाची शाळा म्हणून सासवड शहरामध्ये वीर बाजी पासलकर विद्यालय आहे.
181.
आणि या ठिकाणी सासवडचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या माध्यमातून हा उपक्रम चालताना शाळेच्या मुख्याध्यापिका मुळीक मॅडम आपल्याबरोबर आहेत. काय वाटतं तुम्हाला या उपक्रम?
राजेंद्र भाऊ गिरमे यांच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबवला आहे तो अतिशय स्तुत्य आणि प्रेरणादायी आहे. याच्यातून मध्ये आमच्या शाळेला त्यांनी तणनाशक फवारून जे आता पावसाळ्यात डास वगैरे चालवणार या विद्यार्थ्यांना चावले जातील, यापासून विद्यार्थ्यांच्या आरोग्याचं रक्षण होईल, परिसर स्वच्छता राहील. अतिशय सुंदर सामाजिक कार्याबद्दल त्यांचं खूप कौतुक करते.
सर, तुमचं नाव सांगून तुम्हाला या उपक्रमाबद्दल काय वाटतं ते बोला सर.
मी संजीव कांबळे, उपशिक्षक, वीरबाजी पासलकर विद्यालय. वीरबाजी पासलकर विद्यालयाचं हे प्रमुख मैदान आहे आणि या मैदानावर मुले खेळत असतात. या मैदानावर आमच्या कवायत प्रकार असतील, व्यायाम प्रकार असतील, दर शनिवारी आम्ही या मैदानावर मुलांच्या गमतीचे खेळ घेत असतो, कवायती घेतो, सूर्यनमस्कार घेत असतो आणि ते कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला मैदान स्वच्छ असणं गरजेचं असतं. परंतु मैदानावर या पावसामध्ये खूप मोठं गवत उगवलेलं आहे आणि त्या मैदानामध्ये त्या गवतामुळे मुलांना त्याच्यामध्ये मच्छर असतात, किडे असतात, त्या मुलांच्या पायाला चावतात आणि मुलांना मग ते आरोग्यासाठी ते धोकादायक आहे. आणि म्हणून राजाभाऊ गिरमे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा अतिशय छान उपक्रम राबवलेला आहे आणि त्या निमित्ताने ते वीरबाजी पासलकर विद्यालयामध्ये औषध फवारण्यासाठी इथं आलेले आहेत. काही अंतरावरच, काही 10-12 दिवसावरच स्वातंत्र्य दिन आलेला आहे आणि येथे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते, पालकांच्या हस्ते, सर्व विद्यार्थी, शिक्षक यांच्या वतीने या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो आणि त्यासाठी आम्हाला मैदान स्वच्छ करण्याची गरज होती. परंतु राजाभाऊच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा उपक्रम राबवला. त्या निमित्त आमच्या शाळेच्या वतीने, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व स्टाफ यांच्या वतीने राजाभाऊ गिरमे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी हा चांगला उपक्रम राबवल्यामुळे त्यांना आमच्या शाळेच्या वतीने धन्यवाद देतो.
Thank you very much. नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवड येथील वीरबाजी पासलकर विद्यालय क्रमांक या ठिकाणी आहोत. सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या माध्यमातून एक आगळा वेगळा उपक्रम आज पुरंदरमध्ये, सासवडमध्ये होतोय. त्याच्यामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त सासवड शहरातील ज्या शाळा, विद्यालय, महाविद्यालय आहेत त्या ठिकाणी, अंगणवाडी आहेत त्या ठिकाणी औषध फवारणी मोहीम मोफत त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी राबवलेली आहे. समाजामध्ये कुठं काहीतरी समाजाचं देणं लागतो या वृत्तीमधनं राजेंद्र गिरमे यांनी स्वतःच्या स्वखर्चातनं हा उपक्रम संपूर्ण सासवड शहरात राबवताना शाळेतील जे शिक्षक आहेत त्यांच्याबरोबर कुठंतरी एक नातं जपण्याचा त्यांनी एक चांगला प्रयत्न केलेला आहे. कारण या विद्यालयामध्ये पटसंख्या जवळजवळ 182 पटसंख्या आहे आणि महत्त्वाची शाळा म्हणून सासवड शहरामध्ये वीर बाजी पासलकर विद्यालय आहे.
181.
आणि या ठिकाणी सासवडचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या माध्यमातून हा उपक्रम चालताना शाळेच्या मुख्याध्यापिका मुळीक मॅडम आपल्याबरोबर आहेत. काय वाटतं तुम्हाला या उपक्रम?
राजेंद्र भाऊ गिरमे यांच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबवला आहे तो अतिशय स्तुत्य आणि प्रेरणादायी आहे. याच्यातून म्हणजे आमच्या शाळेला त्यांनी तणनाशक फवारून जे आता पावसाळ्यात डास वगैरे चालवणार या विद्यार्थ्यांना चावले जातील, यापासून विद्यार्थ्यांच्या आरोग्याचं रक्षण होईल, परिसर स्वच्छता राहील. अतिशय सुंदर सामाजिक कार्याबद्दल त्यांचं खूप कौतुक करते.
सर, तुमचं नाव सांगून तुम्हाला या उपक्रमाबद्दल काय वाटतं ते बोला सर.
मी संजीव कांबळे, उपशिक्षक, वीरबाजी पासलकर विद्यालय. वीरबाजी पासलकर विद्यालयाचं हे प्रमुख मैदान आहे आणि या मैदानावर मुले खेळत असतात. या मैदानावर आमच्या कवायत प्रकार असतील, व्यायाम प्रकार असतील, दर शनिवारी आम्ही या मैदानावर मुलांच्या गमतीचे खेळ घेत असतो, कवायती घेतो, सूर्यनमस्कार घेत असतो आणि ते कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला मैदान स्वच्छ असणं गरजेचं असतं. परंतु मैदानावर या पावसामध्ये खूप मोठं गवत उगवलेलं आहे आणि त्या मैदानामध्ये त्या गवतामुळे मुलांना त्याच्यामध्ये मच्छर असतात, किडे असतात, त्या मुलांच्या पायाला चावतात आणि मुलांना मग ते आरोग्यासाठी ते धोकादायक आहे. आणि म्हणून राजाभाऊ गिरमे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा अतिशय छान उपक्रम राबवलेला आहे आणि त्या निमित्ताने ते वीरबाजी पासलकर विद्यालयामध्ये औषध फवारण्यासाठी इथं आलेले आहेत. काही अंतरावरच, काही 10-12 दिवसावरच स्वातंत्र्य दिन आलेला आहे आणि येथे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते, पालकांच्या हस्ते, सर्व विद्यार्थी, शिक्षक यांच्या वतीने या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो आणि त्यासाठी आम्हाला मैदान स्वच्छ करण्याची गरज होती. परंतु राजाभाऊच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा उपक्रम राबवला. त्या निमित्त आमच्या शाळेच्या वतीने, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व स्टाफ यांच्या वतीने राजाभाऊ गिरमे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी हा चांगला उपक्रम राबवल्यामुळे त्यांना आमच्या शाळेच्या वतीने धन्यवाद देतो.
Thank you very much.